आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याच्या किमतीने अचानक घेतलेला यू टर्न यामुळे सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये नाराजी पसरलेली आहे. सोन्याच्या व चांदीच्या किमतींमध्ये अचानक दरवाढ झालेली आहे. मागील आठवड्यामध्ये सोन्याचे दर आठ हजार रुपयांनी कोसळलेले होते, तर आता मात्र सोन्याच्या किमतींमध्ये बऱ्याच प्रमाणात वाढ होत असलेली पाहायला मिळत आहे. सोने आता पुन्हा एक लाखांकडे जात असल्याचे दिसून येत आहे. आज सोन्याचा भाव दोनशे बत्तीस रुपयांनी वर सरकलेला आहे. एक तोळा सोन्याचा भाव आज दोनशे बत्तीस रुपयांनी वर सरकलेला आहे, तर चांदीचा भाव ही आज आठशे अडोतीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचा एक किलो चांदीचा भाव आज आठशे अडोतीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सहाशे पाच रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार आठशे चाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार बावन्न रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे शहाऐंशी रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार आठशे एकसष्ट रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार दोनशे सोळा रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार आठशे पंधरा रुपये. चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार सहाशे चोपन्न रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर दहा ग्रॅम सोन्याचे शुद्धतेनुसार आजचे भाव पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.